नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात एक छोटंसं आणि डिटेलमध्ये अपडेट आपण जिल्हानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, आपल्या राज्याचे अर्थमंत्री अजित पवार व उप उपमुख्यमंत्री अजित पवार याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि कापूस आणि सोयाबीनच्या अनुदाना अनुदान हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये म्हणजेच दहा हजार रुपये अनुदान वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. आणि पावसाळी अधिवेशनामध्ये पुरवणी मागणीद्वारे चार हजार सहाशे कोटी रुपयांचा निधी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी वितरित करण्याकरिता पुरवणी मागणीद्वारे मंजुरी देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे पुरवणी मागणीद्वारे जे काही चार हजार सहाशे कोटी रुपये निधी मंजूर झालेला आहे हे किती शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे, कापसासाठी फक्त अनुदान भेटणार का सोयाबीनसाठी भेटणार का, दोन हेक्टर म्हणजे फक्त दोन हेक्टरमध्ये एका पिकासाठी किंवा कापूसचे दोन हेक्टर सोयाबीनचं दोन हेक्टर असं चार हेक्टर मिळणार, याच्या संदर्भात डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौऱ्याऐंशी लाख शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी राज्यातील चौतीस जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी लाख शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत आणि या चौऱ्याऐंशी लाख शेतकऱ्यांना चार हजार सहाशे कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून पावसाळी अधिवेशनामध्ये पुरवणी मागणीद्वारे निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हे अनुदान कसं मिळणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत पाच हजार रुपये हेक्टरी आणि दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजेच दहा हजार रुपये भेटणार आहेत. मित्रांनो, पावसाळी अधिवेशनामध्ये याला मंजुरी देण्यात आलेली आहे आणि जवळपास राज्यातील चौऱ्याऐंशी लाख शेतकरी याच्यामध्ये पात्र झालेले आहेत. आता मित्रांनो, हे कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी आहेत हे सर्वप्रथम बघण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, जास्तीत जास्त शेतकरी आता कोणत्या जिल्ह्यातील आहेत हे सर्वप्रथम जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहिल्या टप्प्यातील मराठवाड्यातील शेतकरी जास्त घेण्यात आलेले आहेत, त्यामध्ये धाराशिव जिल्ह्याचा समावेश आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा सुद्धा समावेश आहे, याचबरोबर जालना जिल्ह्याचा सुद्धा समावेश आहे, नांदेड, परभणी, लातूर, हिंगोली या सर्व जिल्ह्यांचा समावेश आहे. धाराशिव जिल्ह्यातील बेचाळीस महसूल मंडळातील शेतकरी आहेत, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अठ्ठ्याहत्तर महसूल मंडळातील शेतकरी आहेत, जालना जिल्ह्यातील जवळपास बेचाळीस महसूल मंडळातील शेतकरी आहेत, सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी आहेत. याचबरोबर नांदेड जिल्ह्यातील त्र्याण्णव महसूल मंडळातील म्हणजे सोळा तालुक्यातील त्र्याण्णव महसूल मंडळातील सर्वच्या सर्व शेतकरी पात्र आहेत. परभणी जिल्ह्यातील जवळपास जवळपास एक्केचाळीसपेक्षा जास्त महसूल मंडळातील शेतकरी आहेत. लातूर जिल्ह्यातील साठ महसूल मंडळातील शेतकरी आहेत. हिंगोली जिल्ह्यातील एकोणतीस महसूल मंडळातील शेतकरी शेतकऱ्यांचा समावेश आहे. हे मात्र पहिल्या टप्प्यातील सर्वात जास्त शेतकरी मराठवाड्यामध्ये घेण्यात आलेले आहेत, कारण की मराठवाड्यातील शेतकऱ्यांचं जास्तीत जास्त सोयाबीन आणि कापूस उत्पादन घेतात असं शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. याचबरोबर मित्रांनो दुसऱ्या टप्प्यामध्ये अकोला जिल्ह्याचा समावेश आहे. याचबरोबर अमरावती आहे, अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर, नंदुरबार, नागपूर, नाशिक, बीड, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम आणि सोलापूर या सर्व जिल्ह्याचा समावेश दुसऱ्या टप्प्यामध्ये आहे, ज्याच्यामध्ये अकोला जिल्ह्यातील बावन्न महसूल मंडळे मंडळे याचबरोबर अमरावती जिल्ह्यातील नव्वद महसूल मंडळे, अहिल्यानगर जिल्ह्यातील सुद्धा नव्वदपेक्षा जास्त महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील जवळपास एकतीस महसूल मंडळांचा समावेश आहे. याचबरोबर नागपूर जिल्ह्यातील सुद्धा भरपूर शेतकऱ्यांचा याच्यामध्ये समावेश आहे. नाशिक जिल्ह्यातील सुद्धा जवळपास अडीच लाखापेक्षा जास्त शेतकरी पात्र होण्याची शक्यता आहे. याचबरोबर बीड जिल्ह्यातील सत्याऐंशी महसुली मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील जवळपास बेचाळीसपेक्षा जास्त महसूल मंडळांचा समावेश आहे. यवतमाळ जिल्ह्यातील नव्वद महसूल मंडळांचा समावेश आहे. वाशिम जिल्ह्यातील बेचाळीस महसूल मंडळांचा समावेश आहे आणि सोलापूर जिल्ह्यातील आठ ते नऊ तालुक्यांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे आणि आणखीन याच्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील तालुके याच्यामध्ये ॲड होण्याची शक्यता आहे. हे मात्र दुसऱ्या टप्प्यातील पात्र शेतकरी आहेत. याचबरोबर मित्रांनो आता तिसऱ्या टप्प्यामध्ये जर बघितलं तर धुळे जिल्ह्याचा समावेश आहे, पालघर आहे, पुणे आहे, भंडारा आहे, रत्नागिरी आहे, वर्धा जिल्हा आहे, कोल्हापूर आहे, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव, ठाणे हे तिसऱ्या टप्प्यातील, कारण की या सर्व जिल्ह्यामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये सोयाबीन आणि कापूस उत्पादन घेतलं जातं, त्यामुळे जे काही शेतकरी या जिल्ह्यातील आहेत त्या शेतकऱ्यांना पात्र करण्यात आलेलं आहे. याचबरोबर चौथ्या टप्प्यातील सांगली, सातारा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकरी घेण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो आता तुम्ही म्हणसाल की आता आम्हाला आमचं नाव कसं आलेलं आहे, आम्हाला कसं पात्र केलं जाणार आहे, आम्हाला किती रुपये येणार आहेत, हे जर तुम्हाला बघायचं असेल तर हे सोप्या पद्धतीने मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, की त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर अनुदान किती येणार हे जर बघायचं असेल तर तुम्ही गेल्या वर्षी जर ई पीक पाहणी जर तुमची केलेली असेल तरच तुम्हाला सोयाबीन आणि कापसाचं अनुदान भेटणार आहे, कारण की त्या ई पीक पाहणीवर तुमची सोयाबीनची खरीप हंगाम दोन हजार तेवीसला जर तुम्ही ई पीक पाहणी केलेली असेल आणि खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये तुमच्या जर सातबाऱ्यावरती ई पीक पाहणी सोयाबीनचं पीक असेल, याचबरोबर कापसाचं पीक असेल तर त्यानुसार दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत तुम्हाला हेक्टरी पाच हजार रुपये व दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजेच दहा हजार रुपये तुम्हाला भेटणार आहेत. अन्यथा तुम्ही जर गेल्या वर्षी जर तुमची ई पीक पाहणी जर केलेली नसेल तर तुम्हाला हे कोणतंही अनुदान भेटणार नाही, अशा पद्धतीनं सांगण्यात येत आहे. याचबरोबर मित्रांनो आता जर आता याद्याही याच पद्धतीने लागणार आहे. शासनाकडे संपूर्ण ई पीक पाहणीचा डेटा उपलब्ध आहे, त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये ई पीक पाहणी केलेली असेल अशा या ई पीक पाहणीद्वारेच आता जी काही ई पीक पाहणी केलेली आहे त्याच्यानुसार संपूर्ण शेतकऱ्यांच्या जिल्ह्यांच्या, तालुक्यांच्या, गावांच्या याद्या बनवण्यात येणार आहेत आणि जवळपास राज्यातील चौऱ्याऐंशी लाख शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे, म्हणजेच सर्वच्या सर्व. कारण की मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेकरिता राज्यातील नव्वद लाखपेक्षा जास्त शेतकरी पात्र झाले आहेत, त्यामुळे आणखीन याच्यामध्ये शेतकरी शेतकरी संख्या वाढण्याची शक्यता आहे. परंतु याच्यामध्ये कोणताही शेतकरी वंचित राहणार नाही. ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नाही तेच वंचित राहू शकतात. तर मित्रांनो आता सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे, पुन्हा एकदा सांगणार आहे मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान देण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे आणि शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हे अनुदान वितरित करण्याकरिता पावसाळी अधिवेशनामध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. आणि अर्थमंत्री अजित पवार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून पुरवणी मागणीद्वारे कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी निधी वितरित केलेला आहे, मंजूर केलेला आहे आणि जवळपास चार हजार सहाशे कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे. आणि हा निधी राज्यातील चौऱ्याऐंशी लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे त्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. आता यासाठी कोणते शेतकरी पात्र होणार आहेत हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु मित्रांनो हे अनुदान जे आहे एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे, अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. संपूर्ण अहवाल जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून शासनाला पोहोचल्यावर या निधीचे वाटप होणार असल्याची सुद्धा माहिती सध्या समोर आलेली आहे. तर मित्रांनो एक मोठा निर्णय कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना घेण्यात आलेला आहे. परंतु कापूस दोन हेक्टर किंवा सोयाबीन दोन हेक्टर असे चार हेक्टरचं मिळणार का, किंवा कापूस आणि सोयाबीन मिळून असं एक दोन्ही मिळून दोनच हेक्टरचं मिळणार, याच्या संदर्भात कोणताही शासनाच्या माध्यमातून उलगडा करण्यात आलेला नाही. परंतु जे काही माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे ती डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.